नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता घेतली जाणारी ही परीक्षा 13 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. या परीक्षेचं ॲडमिट कार्ड म्हणजेच हॉल तिकीट ऑनलाईन डाउनलोडसाठी उपलब्ध झालं होतं, पण हे डाउनलोड होण्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम येत होते. सध्या हे हॉल तिकीट आपल्याला डाउनलोड करता येते. कशा प्रकारे डाउनलोड करायचं याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे नवोदय विद्यालया आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नवोदय विद्यालया class 6 rcil.gov.in ही जी लिंक दिसते, ह्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे नवोदय विद्यालय समितीचं होमपेज ओपन होईल. या होमपेजवरती थोडंसं खाली गेल्यानंतर आपल्याला इथं दिसेल "Click here to download admit card for class 6 JNVST 2026 summer bond" आणि या लिंकवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण जे स्टुडंट लॉग इन आहे, त्या स्टुडंट लॉग इन पेजवरती जातो. वरती आपल्याला स्टुडंट लॉग इन दिसेल आणि त्याच्याखाली आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख आवश्यक आहे. फॉर्म भरताना, नवोदयचा फॉर्म भरत असताना आपण फॉर्म भरल्यानंतर जी प्रिंटआउट घेतली असेल, त्या प्रिंटआउटवरती त्या विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा त्या पालकांना त्या मोबाईल नंबरवरती सुद्धा तो रजिस्ट्रेशन नंबर गेलेला आहे. तर आपल्याला जो रजिस्ट्रेशन नंबर त्या प्रिंटवरचा आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर आणि त्याच्या पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख टाकायची आहे. या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन नंबर टाकूया. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर आपल्याला खालील बॉक्समध्ये जायचं आहे. या ठिकाणी आपल्याला डेट ऑफ बर्थ दिसते. डेट ऑफ बर्थ टाकण्यासाठी आपल्याला या ठिकाणी या डेट ऑफ बर्थच्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं जुलै 2026 दिसत आहे. त्याच्या मागील बाजूला आपल्याला हे जे दोन बाण दिसतात, त्या बाणाला क्लिक करा किंवा ह्या जुलै 2026वरती क्लिक करा आणि त्यानंतर आपल्याला वर्ष येईल. 2016मधला विद्यार्थी असेल तर 2016 सिलेक्ट करा. 15मधील असेल तर त्याच्या मागच्या बाणावरती क्लिक करा. पुढे घ्यायचं असेल तर पुढे हे डबल बाण दिसते, त्यावरती क्लिक करायचं आहे. हा विद्यार्थी समजा 2014मधील आहे, त्याची जन्मतारीख, तर 2014 सिलेक्ट करा. त्यानंतर महिना सिलेक्ट करा आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याची जी जन्मतारीख आहे, ती जन्मतारीख सिलेक्ट करा. अशा प्रकारे इथं आपल्याला जन्मतारीख आलेली दिसेल. जन्मतारीख भरल्यानंतर आपल्याला इथं एक जे छोटंसं गणित आहे कॅप्चा म्हणून, ते गणिताचं उत्तर या खालच्या बॉक्समध्ये लिहायचं आहे. इथं आता 8 अधिक 46 असं गणित आहे, तर याचं जे उत्तर येतं आहे 54, ते उत्तर या ठिकाणी आपण टाईप करूया. 54 हे उत्तर टाईप केल्यानंतर त्याच्या खाली जी साइन इनची टॅब आहे, त्या साइन इन टॅबवरती क्लिक करायचं. साइन इन टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुढे अशा प्रकारे पेज येईल आणि त्यामध्ये आपल्याला "Click here to download admit card" अशा प्रकारचा एक ऑप्शन येईल आणि त्याच्या पुढे आपल्याला हे बाणाचं चिन्ह दिसते. आपल्याला "Click here to download admit card" यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर आपल्या फोनमध्ये हे ऍडमिट कार्ड डाउनलोड झालेलं दिसेल. हे आपण या नोटिफिकेशनमधून वरती जर पाहिल्यानंतर आपल्याला इथं ऍडमिट कार्ड ऑप्शन दिसतो क्रोममधला. त्या ऑप्शनवरती पाहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघू शकता, त्या विद्यार्थ्याचं ऍडमिट कार्ड डाउनलोड झालेलं आहे. त्यामध्ये एक्झाम सेंटरचं नाव आहे आणि एक्झाम डेट आणि टाईम शेवटच्या भागामध्ये आपल्याला दिसेल. या ठिकाणी विद्यार्थ्याची सही आणि जिथं जे सुपरवायझर असतात त्यांची सही, अशा प्रकारचे हे ऑप्शन आहेत. आणि त्यानंतर याची आपल्याला प्रिंटआउट घ्यायची आहे आणि प्रिंटआउट घेऊन आपल्याला त्या दिवशी, परीक्षेच्या दिवशी परीक्षा हॉलमध्ये जायचं आहे. धन्यवाद.